आणि लातूरमधल्या महत्त्वाच्या बातमीनंतर आता येऊयात परत मुंबईत, कारण रिया चक्रवर्तीची काल तब्बल दहा तास सीबीआयनं चौकशी केली आहे. पावणे अकराच्या सुमारास ती सीबीआयच्या टीमसमोर काल हजर झाली होती. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे अधिकारी देखील या चौकशी दरम्यान उपस्थित होते असं कळतंय. या चौकशीनंतर निघाल्यानंतर रिया सांताक्रूज पोलीस स्टेशनला गेली होती. माझ्या इमारतीबाहेर माध्यमांचे प्रतिनिधी गर्दी करतात, सोसायटीत अनधिकृतरित्या घुसण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे इमारतीतल्या अन्य रहिवाशांना त्रास होतो अशी तक्रार त्या या रियानं सांताक्रूज पोलीस स्टेशनला जेव्हा ती गेली होती तेव्हा तिनं केली असं कळतंय. बॉलिवूड आणि ड्रग्ज कनेक्शनवर माजी पोलीस महासंचालक या सगळ्याबद्दल काय म्हणतात ते देखील बघूया.
तो ये सब फील गुड वाली ड्रग्स हैं जो एक आर्टिफिशियल एक्साइटमेंट क्रिएट करती हैं, आर्टिफिशियल प्लेजर, लेकिन उसका लॉन्ग टर्म इफ़ेक्ट्स उसके बहुत ख़राब हैं। हेल्यूसिनेशंस, डिपेंडेंस ऑन ड्रग्स इत्यादि शुरू हो जाते हैं, जिसकी वजह से जो लोग इन ड्रग्स को कंज्यूम करते हैं वो एक समय के बाद इनके आदी हो जाते हैं और फिर उसके विड्रॉल सिम्टम्स और उसके से जनरेट होने वाली दूसरी कॉम्प्लिकेशंस और फिर रिहैब सेंटर में पहुंचने की नौबत आ जाती है।
आणि या सुशांतच्या प्रकरणामध्ये आता सुशांतचा रूममेट असलेला सिद्धार्थ पिठानी सरकारी साक्षीदार होणार असल्याचं कळतंय. त्यामुळे सीबीआयला तपासात मोठी मदत होईल अशी चर्चा आहे. सिद्धार्थ पिठानी हा सुशांतचा रूममेट आहे आणि रिया चक्रवर्ती सोबतच्या व्हॉट्सअॅप चॅटमधून समोर आलेला गौरव आर्याला देखील आता ईडीनं समन्स बजावलंय. त्याच्या गोव्यातल्या पत्त्यावर देखील ईडीनं ही नोटीस पाठवली आहे. आपण बघतोय सुशांत प्रकरणी आता सीबीआयनं कारवाई सुरू केली आहे. काल रियाची चौकशी झालेली होती, तब्बल दहा तास तिची चौकशी होती. आणि आता सुशांत प्रकरणी नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो देखील म्हणजे आणखीन एक एजन्सी या सगळ्याचा तपास करतेय आणि त्यांनी आता एक नोटीस देखील गौरव आर्याला पाठवली आहे अशी माहिती कळतेय. त्यामुळे सुशांतनं आत्महत्या केली की ही हत्या होती यामागचं कोडं अजूनही उलगडत नाहीये. दिवसेंदिवस याचा गुंता वाढत चाललाय आणि आता अशी देखील चर्चा आहे की कदाचित सिद्धार्थ पिठानी हा सीबीआयला तपासात मोठी मदत करणारे पाऊल उचलू शकतो आणि तसं असेल तर तो सरकारी साक्षीदार होईल अशी चर्चा सध्या वर्त वर्तवली जाते.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. मुंबईत पावसाला सुरुवात झाली. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडतोय तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस आहे. आज आणि उद्या मुंबई आणि परिसरात दमदार पाऊस राहील असं हवामान विभागाकडून देखील आता सांगण्यात आलंय. त्यामुळे दोन दिवस आता मुंबईत एकीकडे कालपासूनच जोरदार पावसानं हजेरी लावली आहे मुंबईत, त्यामुळे मुंबईकरांचा वीकेंड हा आता असा पावसातला असणार आहे. अधिक माहिती घेणार आहोत उदय जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, सुप्रभात. आणि वीकेंड मुंबईकरांचा असा पावसात जाणार आहे असं म्हणायचं?
अगदी बरोबर रेणुका, सुप्रभात. या विकेंडला चांगलाच दमदार पाऊस मुंबई आणि परिसरात असणार असल्याची माहिती मुंबई हवामान विभागाने दिलेली आहे. काल दिवसभर देखील मुंबई शहरामध्ये चांगलाच पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस होता तर काही ठिकाणी रिमझिम पाऊस होता. आज देखील सकाळपासूनच मुंबईच्या अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस पडत होता, तर मुंबईच्या काही भागांमध्ये विशेषतः दक्षिण मुंबईमध्ये रिमझिम पाऊस पडत होता. आणि एकूणच आज दिवसभरामध्ये मुंबईमध्ये देखील पाऊस पडणारच आहे. परंतु मुंबईकरांसाठी एक खुशखबर म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणारे सर्व तलाव जे आहेत ते भरून वाहू लागलेले आहेत आणि त्यांचे काठोकाठ ब-, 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 भरलेले आहेत. त्यामुळे मुंबईवरती जे पाणी संकट होतं ते आता पूर्णपणे टळलेलं आहे. मुंबई महापालिकेने देखील त्या संदर्भात घोषणा केलेली की मुंबईला आता सुरळीत पाणी पुरवठा राहील. एकूणच यावर्षी जे पावसाची हजेरी होती ती आता पूर्ण झालेली आहे. अतिरिक्त पाऊस पडत आहे, मात्र या पावसाचं सर्वजण स्वागतच करतील. रेणुका.
अगदी खरं आहे उदय, धन्यवाद या माहितीबद्दल. आपण बघतोय की पावसानं जोरदार आगमन केलेलं आहे. कालपासून मुंबईकरांना या जोरदार पावसाचा आनंद घेता येतोय, कारण आज आज आणि उद्या देखील अशाच पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे.